Shinde, मूळ घटक नाशिक. आणि दर्शकचे काम पाहत आहेत पुणे दिनेश थोरात. प्लाटून क्रमांक दोन चे उत्कृष्ट सलामी मंचावर उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिलेली आहे. प्लाटून क्रमांक दोन चे नेतृत्व करत आहेत रोल क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस सिद्धेश पांडुरंग थोरात, मूळ घटक पुणे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आणि त्यांच्यासोबत दर्शकचे काम पाहत आहेत रोल क्रमांक दोनशे तेरा तुषार कार्तिक यांनी मंचावर उपस्थित मान्यवरांना उत्कृष्ट अशी मानवंदना देऊन मंचासमोर रवाना होत आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तसेच प्लाटून क्रमांक तीनचे नेतृत्व करत आहेत रोल क्रमांक एकशे एकोणसत्तर ओंकार खंडेराव, मूळ घटक कोल्हापूर.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण.
अत्यंत शिस्तबद्ध चाल, यांच्यावर उपस्थित मान्यवरांना एकशे अठ्ठेचाळीस याने मुख्य परेडचं आकर्षण बनत आहे. प्लाटून क्रमांक चारचे प्लाटून कमांडर आहेत रवींद्र दिनकर जाधव, मूळ घटक नाशिक. या प्रशिक्षणार्थ्यांनी मंचावर उपस्थित मान्यवरांना उत्कृष्ट अशी मानवंदना देऊन मंचासमोरून रवाना होत आहेत. तसेच प्लाटून क्रमांक पाच चे नेतृत्व करत आहेत अरबाज रफिक नदाफ, मूळ घटक सांगली. तसेच दर्शकचे काम पाहत आहेत दत्तात्रय विठ्ठल माळी. उत्कृष्ट अशी मानवंदना मंचावर उपस्थित मान्यवरांना क्रमांक पाच प्लाटूनने सुद्धा दिलेली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचा उत्साह वाढवायचा आहे. तसेच प्लाटून क्रमांक सहाने सुद्धा उत्कृष्ट अशी सलामी मंचावर उपस्थित मान्यवरांना देऊन मंचासमोरून मार्गक्रमण करत आहेत. अत्यंत शिस्तबद्ध चाल, आपल्या शरीरावर असणारं संतुलन, एकाच ठोंब्यावर पडणारं पाऊल, अत्यंत ऐटदार असा पेहराव, या पेहरावाला शोभेल असं हे.